आता मला थोडीशी बसायला जागा भेटली आहे आजोबाच्या बाजूला, आजोबाच्या साईडला बसायला जागा भेटली बघा. आणि आता थोडीशी ट्रेन खाली झालेली आहे. सो आता मी आता किती दोन स्टेशन बाकी आहेत आणि वर्सोवा स्टेशन येईल, मग त्याच्यानंतर मी ट्रेन आणि जाईन पेशंटला भेटायला. सो आता मी व्हिडिओ स्टॉप करते मित्रांनो. So bye. So मित्रांनो, आज पहिल्यांदा मेट्रोनी चाललेले आहे आणि मी मी आले घाटकोपरला आणि मला जायचं आहे वर्सोवा स्टेशनला, वर्सोवा स्टेशनला. तर बघा पायऱ्या चढते, पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा चालले आहे. तर कसं काय आहे ते मला तिथं बोलतं तिकीट हे करायला लागते. तर आता जाऊन बघते कसं आहे आणि आतमध्ये एंट्री केली नंतर मी व्हिडिओ काढते. ठीक मित्रांनो, मित्रांनो तो बारकोड स्ट्रीट करून मी स्कॅन करून मी आता मेट्रो स्टेशनवर आलेले आहे. अरे बघा बारकोड स्कॅन करायचं मित्रांनो, ते मला पण माहीत नव्हतं. मी त्या ताईला विचारलं तर त्या त्या ताईने मला सांगितलं. सो आता मी चालले वर्सोवाला. सो मेट्रो स्टेशन मेट्रोमध्ये मी फर्स्ट टाइम बसेन. सो बघू आता कसं एक्सपिरियन्स आहे तो. तर तुम्हाला नंतर कॉल कर सॉरी व्हिडिओ मी बाकीचा व्हिडिओ दाखवते मी. सो बाय मित्रांनो. तर मित्रांनो बघा लाईन लागलेली आहे आणि आता ट्रेन येण्याची वाट बघते. बघू आता कधी ट्रेन येते. तर मित्रांनो मी लाईनमध्ये उभी राहिले आणि आता ट्रेन येईल वर्सोवा ट्रेन, तर त्याच्यामध्ये बसेन मी आणि त्याच्यामध्ये बसल्यावर व्हिडिओ काढते मी. तर मित्रांनो बघा मेट्रो आलेली आहे आणि आता मी फर्स्ट टाइम चालले. बघू कसं काय, मला पण काय एवढं माहीत नाही. तर डोर खुल्ला आहे मित्रांनो. मेट्रोमध्ये बसलेले आहे बघा, पण बसले नाही मी, उभीच आहे. मध्ये आले आणि मला सीटच नाही भेटली बसायला, स्टँडिंग आहे. सो आता बघू बघू आता बघू कुठे जागा भेटते मला बसायला. मित्रांनो बघा आता अंधेरी स्टेशन आले आणि थोडीशी ट्रेन रिकामी झाली आणि आत्ता मला आता मित्रांनो, मी वर्सोवा स्टेशनला उतरलेले आहे आणि हे बघा मेट्रो. तर मित्रांनो, मी आता वर्सोवा स्टेशनला उतरलेले आहे आणि मी आता खाली चाललेले आहे. बघू आता. सो मेट्रोचा प्रवास एकदम मस्त झाला मित्रांनो. सो आता मी चालले खाली. तर मित्रांनो, मी आलेले पेशंटला भेटायला आणि सो त्यांचे जे मुलगा आहे त्यांचा, तो राहतो दुबईला आणि ते दोघेच राहतात. सो मी त्यांना भेटायला आलेले. सो त्यांनी ड्युटी जॉईन केलेली आहे आणि आता बघू मला कधीपासून बोलवतात. सो जेव्हा बोलवतील तेव्हा मी येईन. आणि बघा, मी अशी मस्त पैकी टकाटकमध्ये आलेले आणि आता म्हणजे मी चालले, आता सगळं झालं आहे माझं. सो आता मी घरी जायला निघते आणि परत आता मेट्रोनेच जायचं आहे. सो चला, आता तुम्हाला परत दाखवते मेट्रो. तर मित्रांनो, आता मी चाललेले आहे. मित्रांनो, बघा मी कोणत्या मी जी ही बिल्डिंग दिसते ना, त्या बिल्डिंग. मित्रांनो, आता मी परत वर्सोवा स्टेशनला आलेले आहे आणि आता चालले मी घरी. झालं माझं पेशंटला बोलून. तर आता बघू कधी जायचं आहे, परत यायला लागेल. तर मित्रांनो, हे आहे मेट्रो स्टेशन आणि आता बघा मेट्रो आलेले आहे आणि मी आता मेट्रोमध्ये बसते आणि अंधेरी स्टेशनला उतरेल. फायनली मी ट्रेन मेट्रोमध्ये बसलेले आहे. ट्रेनच येते मित्रांनो. ट्रेनमध्ये मेट्रोमध्ये बसले तर आता काही एवढी गर्दी नाही. आणि आता चालले मी घरी परत. सो त्याच्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला मित्रांनो. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सो मी व्हिडिओ आता इथं स्टॉप करते. बाय.